जुन्नर तालुक्यातील खोडद माझे गाव आणि Swara Santosh Patade माझे नाव. नमस्कार. माझा mobile number nine nine seven zero four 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 five three four. माझा आजचा विषय आहे महिलांचे सामाजिक विकासातील योगदान. इतिहासाच्या पानोपानी वीरमाता आणि क्रांतीज्योतीची गाथा. अभिमानाने झुकतो त्यांच्या चरणी माझा माथा. त्यांच्यासारख्याच कर्तबगार होऊ दे भारतातील प्रत्येक माता. भारतीय संस्कृतीत यत्र नारीस्य पूजते रमते तत्र देवता, म्हणजेच जिथे स्त्रीचा आदर केला जातो तिथेच देवता रमतात. भारताची प्राचीन आर्य संस्कृती स्त्री सत्तावादी होती. राज्यकारभाराची सूत्रे स्त्रियांच्या हातात होती. वैदिक काळात स्त्रियांना मानाचे स्थान होते. म्हणूनच मला देखील आवडेल गार्गी आणि मैत्रेयी यांच्यासारख्या वेदशास्त्रात पारंगत होऊन सभामंडप गाजवायला, मंदोदरी होऊन चुकीच्या गोष्टींना परखडपणे विरोध करायला, शकुंतलेसारखं धीट होऊन माझे अधिकार मांडायला, अंबालिका होऊन स्वतःवर झालेल्या अन्यायाची परतफेड करायला, मनु होऊन रणांगणात लढायला, तारा होऊन स्वतःच राज्याचे रक्षण करायला. होय, आम्ही भारतीय नारी समजू नका आम्हाला अबला, वेद काळापासून आम्ही आहोत सबला. आमच्या कीर्तीचे पोवाडे जगभर गायले जाणार. नंतर परकीय आक्रमणे चालू झाली आणि समाजात स्त्रीचं चित्र बदललं. चूल आणि मूल हे जग झालं. त्यानंतर रमाबाई रानडे, पंडित रमाबाई, आनंदीबाई जोशी, ताराबाई शिंदे, झलकारी अशा अनेक महिलांनी स्त्रियांच्या अधिकारासाठी स्वतःचे जीवन चंदनापरी झिजवले. हे त्यांचे योगदान भारतीय समाजासाठी अतिशय मोलाचे ठरते. नको बनू सीता तू त्या रामाची, नको बनू सीता तू त्या रामाची, लोक तुला अबला म्हणतील. नको बनू द्रौपदी त्या पांडवाची, लोक तुला वेश्या म्हणतील, लोक तुला वेश्या म्हणतील. अगं तू हो शिवबाची आई, लोक तुला राजमाता राष्ट्रमाता म्हणतील. तू हो सावित्री त्या ज्योतिबांची, तू हो सावित्री त्या ज्योतिबांची, लोक तुला क्रांती ज्योती म्हणतील, लोक तुला क्रांती ज्योती म्हणतील. होय, एकीकडे स्त्रियांना घराबाहेर पडण्याची परवानगी नव्हती. अशा वेळेस अशा वेळेस पदर खोचून पुढे आली ती जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे देखणे स्वप्न घेऊन. खऱ्या अर्थाने समाजाला स्वाभिमानी आणि सक्षम बनवले. शेण माती चिखल अंगावर झेलली, पण हातातली पुस्तक पाटी मात्र सावरली. काय सांगू तिची ख्याती, काय सांगू तिची ख्याती, तूच आम्हा सर्वांची आदर्श ठरली. तूच सावित्रीबाई, तूच सावित्रीबाई. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणाऱ्या या ज्ञानज्योतीला माझे त्रिवार वंदन. नारी तुम सृजा हो, नारी तुम श्रद्धा हो, नारी तुम एक अगाध शक्ती हो. बाळासाठी रायगडचा कडा उतरून जाणारी हिरकणी देखील आपल्याला बरेच काही शिकवून जाते. सोप्या शब्दात जगण्याचे तत्वज्ञान सांगणारी, छोट्या छोट्या प्रसंगातून मूल्य परिचय करून देणारी श्यामची आई देखील मला विलक्षण वाटते.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. बहिणाबाई चौधरी यांच्या या कवितेतून जगण्यासाठी प्रचंड आत्मविश्वास मिळतो. इन्फोसिस कंपनीच्या निर्मात्या सुधा मूर्ती या उत्तम लेखिका, समाजसेविका, प्राध्यापिका या भूमिका बजावत एक वेगळेच नवचैतन्य देऊन जातात. सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारताचे नेतृत्व करणाऱ्या इंदिरा गांधी भारताच्या सर्वोच्च पदावर विराजमान होऊन त्या पदाची जबाबदारी यशस्वीपणे पेलणाऱ्या प्रतिभाताई पाटील, स्वतःवरील अन्याय बाजूला ठेवून हजारो अनाथांची माता बनलेल्या सिंधुताई सपकाळ यांचे सामाजिक विकासातील योगदान अतिशय मोलाचे आहे. कोमल है तू कमजोर नहीं, कोमल है तू कमजोर नहीं, शक्ति का नाम ही नारी है, शक्ति का नाम ही नारी है. अगदी कुटुंबापासून तर कलेक्टरपर्यंत, सरपंच पदापासून राष्ट्रपती पदापर्यंत, कवयित्रीपासून अभिनेत्रीपर्यंत, शास्त्रज्ञापासून फायर ब्रिगेडपर्यंत समाजात महिलांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. कायद्याचे सूत्र हाती घेतलेल्या किरण बेदी, क्रीडा क्षेत्रातील P T Usha, Saina Nehwal, captain Vartika Joshi, Lakshmi Agarwal यांनी देखील स्वतःची सबलता सिद्ध केली आहे. आधुनिक युगाच्या आम्ही नारी ग, आधुनिक युगाच्या आम्ही नारी ग, विज्ञानाची कास धरुणी ग, सफर अंतराळाची करीतो ग. आकाशाला गवसणी घालणाऱ्या कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स यांनी कर्तृत्वाच्या जोरावर यशाची शिखरे गाठली. मुलगी, आई, बहीण, आजी तर कधी कुटुंब प्रमुख म्हणून उपस्थित परिस्थितीला न जुमानता कधी संघर्ष तर कधी समन्वय करीत आज प्रत्येक स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करत आहेत. गीता फोगट सारखी महिला कुस्ती क्षेत्रात आंतरराष्ट्रीय स्तरावर मजल मारते, तर गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात बॉडी बिल्डिंग क्षेत्रात नेहा कोकणे पाटील हिने भारताला सिल्वर मेडल मिळवून दिले. अशा कितीतरी महिला अशा कितीतरी कर्तबगार महिला सांगू त्यांनी कुटुंबाच्या विकासाबरोबर समाजाचा विकास केला आहे. आणि आजची आधुनिक हिरकणी म्हटलं तरी चालेल अशा बुलढाणा जिल्ह्यातील पासष्ट वर्षांच्या आजी लता भगवानकरे यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आपल्या नवऱ्याला आजारातून बरे करण्यासाठी बारामती मॅरेथॉन खेळून या समाजापुढे एक आदर्श ठेवला. शेवटी जाता जाता एवढेच सांगेल शेवटी जाता जाता एवढेच सांगेल, जन्म घेऊन कित्येक नाते जोडतेस तू, जन्म घेऊन कित्येक नाते जोडतेस तू, जन्म देऊन कित्येक नाते निर्मतेस तू, घर आणि करिअर तारेवरची कसरत करतेस तू. एकविसाव्या शतकात.